आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी. राज्यातील शेतकऱ्यांना 53,727 कोटींची भरपाई मिळणार आहे, कारण
नमस्कार, शेतकऱ्यांसाठी दिवसभरातील महत्त्वाच्या ठळक बातम्या. सोलापूर जिल्ह्यामध्ये 1.5 महिन्यानंतरही 12 साखर कारखान्यांकडून ऊस दर नाहीच. सदनिका गैरव्यवहार प्रकरणी अखेर कोकाटेंना मंत्रिपद सोडावं लागलं. त्यांचा राजीनामा अजित पवारांनी मुख्यमंत्री फडणवीसांकडे पाठवला. शेतकऱ्यांची बिले थकवली, काटामारीचाही गंभीर प्रश्न. राजू शेट्टींची साखर आयुक्तांकडे कारवाईची मागणी. साखरेच्या दरावर दबाव, निर्यात कोटा वाढवण्याची केंद्राकडे मागणी. धरण कालव्यावरील अतिक्रमणे काढा, अन्यथा कारवाई करू, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांचे आदेश. शहापूर येथील कोल्हापुरी बंधाऱ्याची देखरेख वाऱ्यावर. खानदेशामध्ये हरभऱ्याचे क्षेत्र 1.75 लाख हेक्टरवर. भारत आणि अर्जेंटिनामध्ये करार, तेलबिया कडधान्यासाठी दोन्ही देश संयुक्त संशोधन करणार. काँग्रेसचे दिवंगत नेते राजू सातवांच्या पत्नी प्रज्ञा सातव यांचा आमदारकीचा राजीनामा, भाजपमध्ये प्रवेश. गुजरातमधील अतिवृष्टीग्रस्त 17 लाख शेतकऱ्यांना 5,330 कोटी रुपयांची मदत वितरित. विद्युत मोटर चोरांमुळे अहिल्यानगर जिल्ह्यात शेतकरी त्रस्त. अतिवृष्टीच्या मदत निधीला शासनाकडून विलंब. चांदूर बाजार तालुक्यामध्ये अतिवृष्टीग्रस्तांच्या मदत निधीला शासनाकडून विलंब. पुणे विभागात रब्बी हंगामातील पेरणी 78% पोहोचली. अशाच प्रकारच्या शेतीविषयक महत्त्वाच्या बातम्या दररोज तुमच्या मोबाईलवर 2 मिनिटात बघण्यासाठी आत्ताच चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.